हरेगावच्या शेतकऱ्यांची मुलगी ऐश्वर्या कोव्हाळे डॉक्टर झाली. औसा तालुक्यातील हरेगाव येथील ऐश्वर्या सतीश कोव्हाळेचा प्रेरणादायी प्रवास. हरेगाव ग्रामपंचायतीने केला डॉक्टर ऐश्वर्या कोव्हाळेचा सत्कार. औसा तालुक्यातील हरेगाव येथील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्माला आलेली ऐश्वर्या कोव्हाळे. ऐश्वर्या कोव्हाळे यांचे वडील हरेगाव येथील शेतकर सतीश कोव्हाळे हे गेल्या 20 वर्षांपूर्वी सतत नापिकी व शेतीमालाला नसलेला भाव यातून शेती करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे शक्य नसल्याने गेल्या 30 वर्षांपूर्वी सतीश कोव्हाळे यांनी पुणे येथे जाण्याचा निर्णय घेतला व पुणे येथे कंपनीत कामाला लागले. त्यानंतर आपला संघर्षमय असलेला जीवन प्रवास आपल्या मुलांच्या वाट्याला येऊ नये म्हणून मुलांना उच्च शिक्षित करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. ऐश्वर्याचे वडील सतीश कोव्हाळे व आई वर्षाताई कोव्हाळे यांनी ऐश्वर्याला डॉक्टर करण्याचं स्वप्न पाहिले व ऐश्वर्यांनी रात्रीचा दिवस करत अभ्यास केला. जिद्द, चिकाटी, मेहनतीने वैद्यकीय क्षेत्रात नाव कमावत BHMS डॉक्टरी पदवी पास होऊन आपल्या कष्टकरी आईबापांचे स्वप्न पूर्ण केले. ऐश्वर्या यांच्या घरी कुठलाही शिक्षणाचा वारसा नसताना संघर्षमय परिस्थितीत अभ्यास करून ऐश्वर्या डॉक्टर झाल्याने कोव्हाळे कुटुंबात व हरेगाव गावात आनंदाचे वातावरण निर्माण झाल्याचं सरपंच संजय पवार यांनी सांगितले. यावेळी सरपंच संजय पवार, उपसरपंच राजेंद्र मुडवे, सुरेश मुडवे, निवृत्ती कोव्हाळे, नामदेव कोव्हाळे, करण कोव्हाळे, नवनाथ कोव्हाळे, प्रशांत कोव्हाळे, ऋषिकेश मुडबे, काका पवार, दत्तात्रय कोव्हाळे, कारभारी गणेश डोंगरे, संदीपान पवार, सुधीर कोव्हाळे, प्रशांत शिंदे, सूर्यकांत बरगांडे, सुनील भालेकर, उद्योजक अशोक जाधव, नवीव भालेकर, जितेंद्र डोंगरे, सचिन डावरे, शिवाजी ताकभाते, बालाजी दाजी, नितीन बेगडे, वैभव शिंदे, ऋतुराज पाटील, श्रीपती निंगदाळे, विशाल गराडे, विठ्ठल भालेकर, राहुल भालेकर, शंकर भालेकर, अरविंद कोव्हाळे, गोविंद निरटले, शालूबाई डोंगरे, अर्चना बेरड, अनिता गाडेकर, अनुराधा सवने सह हरेगाव ग्रामस्थांनी ऐश्वर्या कोव्हाळे यांचं अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी ऐश्वर्याची मोठी बहीण. ऐश्वर्या लहानपणापासून तिला अभ्यासाची आवड होती. 10वीमध्ये पण चांगले रिझल्ट घेतली ती आणि 12वीमध्ये पण चांगले रिझल्ट घेतली. माझ्या चुलत्यांचं स्वप्न होतं की डॉक्टर किंवा इंजिनियर दोघांपैकी एक कोणतेही व्हावं म्हणून. मग ते स्वप्न पूर्ण ऐश्वर्याने त्यांचं आज केली. ग्रामीण कुटुंबातली मुलगी असून ते शहरी भागात जाऊन तिचे स्वप्न साध्य केले. माझे काका आणि काकी गेले 30 वर्ष पुण्याला आहेत. त्यांचं स्वप्न होतं की त्यांची मुलगी डॉक्टर व्हावी म्हणून. त्याच स्वप्नाला आकार देण्यासाठी ऐश्वर्याने दिवसरात्र अभ्यास करून त्यांनी त्यांचं स्वप्न पूर्ण केलं. मी हेच सांगू इच्छिते की ग्रामीण भागात जरी असलो तरी आपण आपले स्वप्न सोडू नका. आपले स्वप्न साध्य करण्यासाठी रात्रंदिवस अभ्यास करा. ऐश्वर्याने हाच संदेश ठेवला आहे सगळ्यांच्या पुढे की अभ्यास केल्यानंतर चांगलं फळ यश प्राप्त होतं. ते करून ते दाखवले, तिने सार्थ केले तिने.
एका शेतकऱ्याची सुद्धा मुलगी doctor होऊ शकते, त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आमची ऐश्वर्या.
राहणार हरेगाव, तालुका औसा, जिल्हा latur. माझे मित्र सतीश कोव्हाळे आणि त्यांनी पुण्याला जाऊन कष्टानं जी मुलीला शिकवलं त्याच्याबद्दल मी हरेगावच्या वतीनं सत्कार त्यांचं अभिनंदन करतो. ग्रामपंचायतीच्या वतीनं सत्कार करतो, आम्ही अभिनंदन करतो.
मुडबे सुरेश नारायण मुडबे, हरेगाव, तालुका औसा, जिल्हा latur. ऐश्वर्या कोव्हाळे डॉक्टर ही पदवी हासिल केल्यानंतर बोलू इच्छितो की ऐश्वर्याने जसं मनापासून अभ्यास करून आपल्या गावचं नाव किंवा आईवडिलाचं जे नाव रोशन केलं, तसंच इतरही मुलांनी आपल्या आईवडिलाचं नाव आपल्या गावात किंवा latur जिल्ह्यामध्ये असंच ऐश्वर्यासारखं त्यांनी पण त्यांच्या आईवडिलाचं नाव किंवा आपल्या गावचं नाव दिल्लीपर्यंत पोहोचवावं. मुडबे सुरेश वडील माझे मित्र, ते 30 वर्षापूर्वी पुणे ह्या ठिकाणी नोकरीसाठी गेले व 30 वर्षापासून त्यांनी एक उराशी स्वप्न बाळगले की माझ्या जी नशिबाला आलंय अजून नोकरी करणं ती माझ्या मुलाला येऊन तिने कुठं तर उच्च ध्येय शिक्षण हासिल करावं व doctor, collector, ISI व्हावं असं त्यांनी उराशी स्वप्न बाळगलं व मुलाला आपल्या अथांग परिश्रम करून शिकवलं व ऐश्वर्या कोव्हाळे आज हरेगावमधून doctor झाली. तर तिने जसे महाराष्ट्रात नाव केली तसं इतरही मुलांनी किंवा मुलीने आपल्या आईवडिलाचं नाव आपल्या गावात रोशन करून दाखवावं एवढं बोलून मी ऐश्वर्याचा अनेकदा अभिनंदन करतो.
नमस्कार, मी ऐश्वर्याची आई बोलते. माझी मुलगी ऐश्वर्या, तिला खूप अभ्यासाची आवड होती. लहानपणापासून ती अभ्यास करायची. माझ्या मुलीला doctor बनायची इच्छा होती. माझे वडील, माझे पती आणि मी आम्हाला हौस होती की आमची मुलगी doctor व्हावं असं. आम्ही लहान परिस्थितीतून माझी मुलगी अभ्यास केली आणि doctor बनली, याचा मला अभिमान वाटतो. इतर मुलीने पण अभ्यास करावा, असाच माझ्या मुलीसारखा अभ्यास करावा आणि असे स्वप्न पूर्ण करावे.
मी ऐश्वर्याचे वडील सतीश कोव्हाळे, एक शेतकरी कुटुंबातला हरेगाव इथला रहिवासी असून 30 वर्षापूर्वी पुण्यात एका नोकरीच्या शोधात गेलो व तिथे नोकरी ही घेतली. नोकरी म्हणजे नोकरीला गेलो आणि स्वप्न पाहिलं की मुला आणि मुलीला उच्च शिक्षण द्यावे ह्या प्रयत्नाने मुलीला doctor करण्यासाठी आम्ही प्रयत्न केला व ती ऐश्वर्या कोव्हाळे आज माझी मुलगी doctor झाली. तिचा मला सार्थ अभिमान आहे. आणि प्रत्येकाने आपल्या लेकराचं स्वप्न गरीब कुटुंबात असेल तरी एक काय म्हणायचं न करता हां, मुलगा मुलगी भाव न करता सर्व शेतकरी कुटुंबातील आईवडिलांनी मुलाला व मुलीला बी शिक्षण देण्याचं हे करावे. माझी ऐश्वर्या doctor झाली. काही म्हणजे आमच्या घरात कोणीही सुशिक्षित नसताना पण, शिक्षणाचा वारसा नसताना पण माझी मुलगी खूप प्रयत्न करून doctor झाली, त्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे. व गावातील हरेगाव ग्रामस्थांनी, गावातील सरपंचाने तिचा सत्कार वगैरे केला, त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
माझं नाव ऐश्वर्या सतीश कोहाळे. मी पहिली ते दहावी हे शिक्षण महात्मा फुले जागृती मंडळाचे भोसरी या शाळेमध्ये केले. माझं 11वी ते 12वीचं शिक्षण भैरवनाथ माध्यमिक विद्यालय भोसरी इथे झाले. पण माझ्या आईवडिलांचं एक स्वप्न होतं की माझा मुलगा किंवा मुलगी doctor हवी. त्यासाठी मी अपार कष्ट केले, खूप सारा अभ्यास केला, दिवस रात्र अभ्यास करून एक करून मी माझ्या वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं. माझ्या वडिलांची परिस्थिती नव्हती, त्यासाठी ते 30 वर्षापूर्वीच पुण्याला आले. त्यांनी खूप दिवस आणि रात्र अपार कष्ट करून पैसे कमवले व त्यांचं स्वप्न होतं की एक मुलगी doctor बनावी आणि मी खूप अभ्यास करून माझं आज आईवडिलांचं स्वप्न पूर्ण केलं. हा सन्मान माझा नसून माझ्या आजी आजोबांच्या पुण्याईचा, माझ्या कुटुंबांच्या त्यागाचा, प्रेमाचा परिणाम आहे, ज्यांनी मला आज घडवलं. ग्रामीण भागामध्ये असं म्हटलं जातं की एक doctor चा मुलगाच doctor बनू शकतो, एक वकिलांचाच मुलगा वकील बनू शकतो. पण आज मी हे सिद्ध केलं की फक्त सर्वसामान्य कुटुंबामधल्या एखाद्या शेतकरी वडिलांची मुलगीसुद्धा doctor बनू शकते. आज ते मी सिद्ध केलं. मी गावकऱ्यांच्या सगळ्या मुलांना, छोट्या विद्यार्थ्यांना हा पुढे संदेश देऊ शकते की असं काही नसतं की अशिक्षित आईची किंवा वडिलांची मुलं पुढे मोठी होऊ शकत नाही. माझी आईही फक्त 7वी पास आहे आणि माझे वडीलही 10वी केले आहे आणि सर्वसामान्य कुटुंबांमधनं असूनही मी आज doctor बनू शकते. मी तुम्हाला हाच संदेश देईल, आपली परिस्थिती कशीही असली तरी हार न मानता जिद्दीने, चिकाटीने मेहनत करून, अभ्यास करून आपणही doctor होऊ शकतो. हाच मी संदेश देते.
लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, Latur.
Loknayak news.